आणि पारनेर तालुका सुपा, नगर पुणे हायवेवरती सुपा, पिंपरी गवळीचे मांडगे, संतोष निवृत्ती मांडगे. आमच्या गावचे शेतकरी म्हणजे पूर्वीपासून चालू आहेच, 10-15 वर्षापासून जवळजवळ मांडगे आमची कंपनी वगैरे डाळिंबाच्या याच्यामध्ये आहे. इथं पण आपल्याकडे आलेले आहेत. ह्याच त्याच्या पाठोपाठ आम्ही म्हणजे आता पहिल्या नवीनच आहे सुरू झालेलं, पहिल्याच वर्षीचा बाग आहे म्हणायचा. तर आमच्या साईडला म्हणजे चर्चेतून थोडंसं बुवा निष्पन्न झालं, काही जण शेतकऱ्यांचे असं म्हटले, थोडंसं एकाकत्ता म्हणायचं म्हणणे K. D. Choudharyकडे थोडं पैशाला वगैरे थांबावं लागतं हे, त्याच्यामुळं काही शेतकरी आमचे आता काही रात्याला जातात, बाजूच्या जवळपासच्या गावातले म्हणा किंवा काही आळेफाट्याकडे जातात, काही अशा पद्धतीत पण. पण विकायच्या बाबतीमध्ये एक नंबर K. D. Choudhary एक नंबरमध्ये बाजार करून विकणार असे म्हणजे सांगण्यात येतं. तर अशा पद्धतीचं.
आता बऱ्यापैकी जे अफवा पसरवली जाते,
हां
जे अफवा आता करून सारखे फोन चालू झाले त्यांना काय भाव गेला,
हां
घरून फोन चालू झाला तर त्यांना माहिती आहे सकाळी निलाव सारखं वाजतंय, सारखं वाजतंय.
अरे
हे नाही तर मी बोलतो, सांगतो आज लय तेजी आहे का मंदी आहे, तेजी आहे, एवढा निरोप द्या.
ते चांगले प्रकार. गोटीला 100 45 100चा भाव गोटीला भेटतो म्हणजे नंतर.
रेट वाढल्यामुळं शेतकरी शेटनी चहा पाजायला थांबवलेली म्हणून सांगा. आणि ह्या पद्धतीने आज आपण 5 मार्केट चालवतोय, एक दुकान नाही चालवत, 5 मार्केट चालवतोय. पुणे, इंदापूर, Nashik, Rajasthan आणि Gujrat. आज एवढं मार्केट उपलब्ध करून सुद्धा आज आपण दिलेल्या तारखेच्या अगोदर 4 दिवस पेमेंट देतोय. आज कोतवाल तुमचा अनुभव काय मला सांगा, तुम्हाला पेमेंट टायमिंगला येतात ना?
येतात येतात ना.
कुणाला पेमेंट लेट आली तुम्हाला? कुणालाही पेमेंट लेट आली, पण मागच्या वर्षी थोडंफार ज्यावेळेस Rajasthan ला गेल्याच्यानंतर थोडीफार मागं पुढं मी नसल्यामुळं गैरसोय लोकांनी झाली आणि गाडीवाल्यांनी तोच धागा पकडला, गाडीवाल्यांनी तो धागा पकडला, आपल्याकडे कमिशन भेटत नाही.
हां हां होतं काय वेळेस. हां
आणि काही लोकांची पेमेंट जरी लेट गेली तर बुडली कुणाची?
नाही,
आणि जर बुडली असती तर आज मार्केटमध्ये एक नंबर आवक आली असती का? आज मार्केटमध्ये कुठं फिरून पाहिलं तर आवक एवढी आहे का?
खोटा प्रकार झाला तर जास्त दिवस चालतच नाही.
सत्य पटायला वेळ लागतो, खोटं पटायला वेळ लागत नाही. आणि म्हणून ह्याचा फायदा, ह्या तेजीचा फायदा आज 50-50 रुपये गाडीवाल्याला कमिशन स्टार्ट झाले मार्केटमध्ये. 50 रुपये कशाला म्हणतायत?
कॅरेटला 5 कांद्याच्या गोणीला 20-22 रुपये
कॅरेटला 50 रुपये, कांद्याच्या गोणीला 20-22 रुपये.
बरं,
काय काय तर सांगाल त्यात मागल तेवढं कमिशन घ्या, पण माल आणा.
पण माल आमच्याकडे
म्हणजे एका गाडीला जर 100 कॅरेटला 5000 रुपये भेटत असेल तर भाडं सुद्धा तेवढं नाहीये.
भाडं सोडा तेवढं नाही.
एवढं कमिशन मग हे येतं कुठून? हे तुमच्या माझ्याच मालातनं जर देणार असतील तर साफसुथरा कार्यक्रम केला पाहिजे. तुमचं वजन आणि बाजारभाव ह्या गोष्टी तपासायला मोकळं शेतकऱ्यांनी आलं पाहिजे. आणि पेमेंटच्या बाबतीमध्ये Nashik ला आजच्या आज पेमेंट, 2 लाखापर्यंत आजच्या आज पेमेंट, 2 लाखाच्या वर 3 दिवसात पेमेंट, आणि इंदापूरला सुद्धा आजच्या आज पेमेंट, आणि काही रक्कम मोठी असेल तर 3 दिवसामध्ये. आणि इथं ज्या काही तारखा दिल्या जातात त्या तारखा सुद्धा मी प्रामुख्याने जबाबदारीने का सांगतो, तारखा दिल्याच्या अगोदर किती दिवस पेमेंट चालले भाऊ आपलं? 4 दिवस पेमेंट दिलेल्या तारखेत जाते. आणि ह्याच्यातून सुद्धा कुणाचं ऑपरेशन असेल, कुणाचं लग्न असेल, कुणाचं शाळेचं काम असेल, कुणाचं अन्य काही काम असतील, कुणाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, कुणाचं कर्ज भरायचं असेल, मागितलेल्या दिवशी पेमेंट आलेल्या नवीन शेतकऱ्याला सुद्धा आपण देण्याचं काम केलं.
हो.
ही 50 वर्षाची परंपरा घेऊन ही K D Choudhary firm चाललेली. 3 पिढ्या आमच्याकडे माल घेऊन येतात लोक. आजोबांनी आणलं, वडिलांनी आणलं, पोरगा आणतोय. ही विश्वासाचं नातं आहे.
बरोबर.
पण चांगल्या ठिकाणी मिठाचा घडा टाकणारी संख्या अनेक असते.
असते असते, बरोबर.
आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आज महाराष्ट्रात नाही देशात सांगा असं आडत्या, असं सार्वजनिक मिटिंग करून प्रश्न विचारणार आडत्या दाखवा की आमचं काय चुकले, आमच्या चुकी दाखवा.
बरोबर.
आज तुम्हाला भयभीत करण्यासाठी बरेच जण तुमच्यामध्ये आधी येणार आहेत आणि ह्या सगळ्या सिस्टीममध्ये एक जाणीव करून देणार आहेत की जागेवर चांगला रेट मिळतो, इतर मार्केटला चांगला रेट मिळतो.
हां. हो.
मी नक्कीच सांगेल जागेवर पण रेट चांगला मिळतो, पण तो कोणता व्यापारी आहे जो एक्सपोर्ट करतो, जो चांगल्या पद्धतीने आजही जागेवरती त्याला मालाची गरज आहे त्याला जरूर द्या. पण आज 140 रुपयांची सौदा होतोय, 130 रुपये गुटी जाती आणि त्यातली गुटी पाहिली तर त्यातली निम्मे रिजेक्शन होईल. 190 रुपयांनी मागणी होती त्याची, 191 मागणी होती त्याची, 190 रुपये गुटी जाती आणि वर 350 रुपये जातोय. आम्हाला वाटलं असतं आज 500 रुपये सुद्धा रेट काढला असता एका कॅरेटचा. काय उपयोग आहे त्या 500 रुपयाचा? आम्हाला ॲव्हरेज पाहिजे. आम्हाला काय पाहिजे? ॲव्हरेज पाहिजे. आमचा डॅमेज, आमचा खरडा, आमची गोटी, आम्हाला ह्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आज एका शेतकऱ्यांनी सांगितलं, पारगाव सुद्रिक श्रीगोंदा तालुक्यातल्या नानांनी 500 रुपयांनी जागेवर रिजेक्शन मागत होते, 500 रुपये. तो माल भरला आणि मार्केटला आणला, 1500 रुपये कॅरेटनी पैसे मिळाले. आज 50-50 कॅरेट जर मार्केटला येऊन 1500 मिळालं तर 50,000 रुपये वाढतायत. ही वस्तुस्थिती आहे. आणि हे शेतकरी बोलतोय ना आनंदाने जातोय. आणि आपल्याला घाबरणारे बी लोक भरपूर आहेत, आपल्याला इथपर्यंत पोचून देत नाही. तर मी सांगेल की महाराष्ट्रामध्ये Nashik म्हणजे उत्तर महाराष्ट्र, पुणे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि इंदापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, ह्या दोन्ही टोकाला जर आम्ही आहे तर फक्त मोकळं जा.
मोकळं जा, मार्केट पा, माल नेऊ नका.
आमचे दोन शेतकरी आज अशा परिस्थितीत चुकलेत म्हणजे म्हणायचं
चुकले, मेंढरा कळप चुकला.
130नी जवळजवळ माल जाग्यावरती सरसकट कव्हर केला दिला, तर त्यांचा माल आज जवळजवळ 170, 50, 60, 200च्या कव्हर एवढ्या ॲव्हरेजमध्ये पडून एवढा अशा पद्धतीची बाग होता. म्हणजे बऱ्यापैकीची क्वालिटी, पण 130 रुपये सरसकट दिला मागच्या 15 दिवसापूर्वी. त्यांचा प्रस्ताव त्यांना आज येत असेल.
मी म्हणून काय सांगितलं, सगळा माल काढू नका, विरळा. आणि जर तुम्ही विरळलं, महिनाभर बाग चालू दे ना. 3 महिने बाग चालवणारे शेतकरी माझे रामदास चोरे सर 3 महिने बाग चालवतात, थोडा थोडा, आणि सुट्टीच्या दिवशी येतात.
थोडा थोडा थोडा.
गाडीवाल्याला 50 कॅरेटला अख्ख्या गाडीचं भाडं देतात. 50 कॅरेटला गाडीवाले अख्खं भाडं देतात का? तर तरकारीच्या गाडीमध्ये जर माल आला तर ती तरकारी खाली असतो फळच दुरीला जाणार, पहिली गोष्ट.
हो,
दुसरी गोष्ट, गाडी लवकर येणार नाही. म्हणून 50 कॅरेटमध्ये 100 कॅरेटचं भाडं देणारा शेतकरी मी पाहिला आणि खूप समाधानी शेतकरी पाहिला. आणि मग अशा शेतकऱ्यांसाठी आम्ही सुद्धा जीवाचं रान केलं पाहिजे. जर तुम्ही तिथं मेहनत करताय, 2 रुपये जास्त देताय, मी गाडीवाल्याला जरी कमिशन देत नसेल तरी माझं कर्तव्य आहे की तुम्हाला समाधानी ठेवणं. आणि ज्या दिवशी मी तुम्हाला समाधानी ठेवल, मला असं वाटतंय कुठल्या एखाद्या मध्यस्थाला धरायची मला गरज नाही, मला गाडीवाल्याला कमिशन देण्याची गरज नाही. मला तुम्हाला जर
बरोबर.
ही केलं, 2 पैसे मिळून दिले तर तुम्ही नात्या गोत्यात मित्रात सगळ्याला सांगणार आहे, मालिकावा तर कुठं, मालिकावा तर K D चौधरीकडं.
शेतकरी
पण केडीसीचा मला एक जणांनी लॉंग फॉर्म सांगितला, सांगोला तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला, 4-5 वर्षापूर्वी मलाही माहित नव्हता केडीसीचा लॉंग फॉर्म काय. के म्हणजे कायम, डी म्हणजे दर आणि सी म्हणजे चांगला. कायम दर चांगला मिळण्याचं ठिकाण म्हणजे केडीसी. हे लोकांच्या हृदयात त्या माणसाने मला बसून दिलं आणि खऱ्या अर्थानं मला अभिमान वाटतो की K D Choudhary हे नाव हे जरी पुढे गेलं असेल सगळीकडे तरी केडीसी हे नावात आहे आणि कायम दर चांगला देण्याचं ठिकाण म्हणजे केडीसी हे मला जेव्हा सांगितलं मला सुद्धा धन्य वाटलं. आपल्या नावातच कायम दर चांगला द्यायचं ठरवलंय, त्यामुळे मी कमी देऊच शकत नाही. आणि मी कमी द्यायचा प्रयत्न केला तरी माझी व्यापारी हे म्हणणार, शेठ माझा 90चा 100 पकडताना तुम्ही 90 का देताय? एवढा खुल्ला पारदर्शकता मला आपण इथं ठेवला. आणि म्हणून आज मला समाधान वाटतंय. मी जिल्ह्या जिल्ह्यात फिरतोय पण जिल्ह्याचा आर्क तपासतोय, त्या ठिकाणी काय चाललंय. आणि आज तुम्ही महाराष्ट्रातून सगळीकडे येत आहे त्यावेळेस मला सुद्धा समाधान वाटतंय. आता जे आलेले नाहीत, जे फसले आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
फसलेल्या लोकांसाठी म्हणजे त्यांना काय सांगण्याचा विषय नाही. आम्ही पहिले सुरुवात नवीन आहे, त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला काही जास्त अनुभव नाही याच्यातले, पण एक सार्वजनिक चर्चेमध्ये शेतकऱ्यांची चर्चा. आता हे ते जुने बा समजायचे आहेत, पण कधी इकडे या कधी इकडे जा, ह्या मार्केट जा, ह्या मार्केटला, पण ते फसले म्हणायचं गडीभर समजायचं. त्यांच्या मनाला कसं वाटतो, पण आपण लेवल काढल्याच्यानंतर आपण पाहिलेले बाग होते समजायचे त्यांचे, आज काय लेवलमध्ये इथे विकले असते, पण ते विकून गेलेत, विकून झालं, मग विकून होऊन झालेलं आहे ना, त्याच्यामुळे ते काही इकडे येणार नाही किंवा बोलणार पण नाही.
पण एक दिवसाचं हे पीक नाहीये, 10 वर्षाचं, अजून 12 वर्ष, 28 वर्ष बाग जपलेला मी शेतकरी पाहिलेला आहे.
हा, एक दिवसाचं
ठीक आहे, एक पीक पीक फेल गेलं.
बरोबर. हा,
मी कर्नाटकमध्ये गेलो होतो, त्या कर्नाटकमधल्या शेतकरी 35 वर्षाचं काम केलेला शेतकरी होता. तुम्ही मुलाखत कुणी ऐकली असेल तर पहा, 35 वर्षात 33 मार्केट वेगवेगळी तपासलेला शेतकरी होता. पण आता 3 वर्ष झाले म्हणला KDCला पकडले, आता कोणाला पकडायचं नाही, कोणाला धरायचं नाही, कुठं जायचं नाही.
अनुभव घेतले बा.
अनुभव घेतले, 33 मार्केटचे अनुभव घेतले
बरोबर.
आणि आमचा त्यांचा संपर्क झाला. आता अनेक शेतकऱ्यांना आमच्याकडे पाठवलं. तर हे वर्ष जरी फसला असेल तर त्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, माल आणू नका, मोकळं या, 4 शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्या, चार दुकानं फिरा आणि मग ठरवा. जसं काल राजेंद्र मोरेंनी अनुभव घेतला, फोनवर चर्चा केली, इथपर्यंत आला आणि अनुभव सांगितला. असो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांशी चर्चा करताना मन मोकळे होतात, आम्हालाही बरं वाटतं. आणि तुमच्यापर्यंत आम्ही जरी नाही पोहोचलो तरी तुम्ही दरवर्षी आमच्यापर्यंत पोहोचता. आम्ही सुद्धा तुमच्याकडे एकदा आलं पाहिजे. तुमचं सुख आणि दुःख काय असतं, गुडघे इतक्या चिखलातनं गाड्या कशा बाहेर काढता, बिबटे असताना राखण कशी करता, ट्रॅक्टरवर राखण करताय, माळ्यावर राखण करताय,
आता ऐका, आमच्या बागाला प्रत्यक्ष त्या रान जनावरांचा कंपाऊंड वगैरे नाही ठेवलं.
डुकराचा
त्या रान जनावरांचा डुकरांचा जवळजवळ प्रादुर्भाव म्हणजे आत्ताच आले 2 दिवसापूर्वी, त्यांनी फक्त चक्कर मारून गेलं तर ती काही हजार रुपयाची नुकसान करू शकते जर झोपायला जर शेतकरी नाही गेला तर. त्याच्यामुळं रात्रीचं गारठा वारठा असो किंवा पावसाच्या पिरियडमध्ये तिथं थांबण्याची परिस्थिती करावी लागेल समजायची बागामध्ये, म्हणजे अशी परिस्थिती. आज एक दिवस मी समजा झोपायला गेलो तरी मला असं तिथं थोडा त्रास सुरू व्हायला लागला लगेच, म्हणजे वातावरण निवाऱ्याला झोपणं बाहेर झोपणं उघड्याला थोडा फरकच आहे ना, म्हणजे असं होऊ शकतं एखाद्याला नाही.
एवढी संकट पाहताय तुम्ही,
आणि नाही गेलं तर समजायचं की एका रात्रीत एखाद्याला ती 50-50 हजार रुपयाची म्हणलं तरी नुकसान करू शकतं.
ते चोरीला बी जातो ना माल, चोरीला बी जातो, चोरी होती ना.
ते तर करताय, पण चोरी पण होती ना. मी दर क्लिप मध्ये बोलायला लागलोय, आमच्या उरळीकांच्या शेजारीच मी ज्यांना सांगितलं त्यांची चोरी झाली.
दिवसा सुद्धा चोरी होते तर माणूस जर नाही फिरला तर.
माझी विनंती आहे की आपण एक फळ खाऊन देत नाही, अख्ख्या बागाच्या बागा जायला लागले.
आणि मी काल तर डिक्लेअर केलंय, तुम्ही जर एकटे असाल, तुमचा मुलगा जर सर्व्हिसला असेल, मुलगा जर शाळेत असेल आणि तुम्हाला जर मार्केट बाग सोडून तुम्हाला जाऊ शकत नसेल, जाग्या वजन करा. काय करा?
जागेवर
जाग्या वजन करा, गाडीत टाका. आम्ही सुद्धा त्या मालाचं वजन करून घेऊ. आलं लक्षात? रुपया 8 आणि 4 खर्च जास्त लागेल. तुम्ही सांगा सेट वजन करून पाठवलेलं आहे, वजन करून घ्या. तुमची घट फक्त 300-350 ग्रॅमची होणार एका कॅरेटला, काल आणि आजची.
बरोबर.
एक फळ जाणार नाही. आणि जाहीर सांगणार आडते आहे, जाग्या वजन करून आणा. जाहीर सांगणार आडते आहे, जाग्या वजन करून पाठवा, सोनं आहे.
रोडमध्ये जर गेला इकडे तिकडे तर काय करायचं तुम्ही?
मग आता ते गाडीवाला जर प्रामाणिक असेल तर एक फळ जाणार नाही.
गाडीवाले. गाडीवाले
पण काही गाडीवाल्यांचे अनुभव आता मला सांगितलं की 10-10 कॅरेट काढून विकलेले गाडीवाले आहेत.
रोडमध्ये चोरी झाल्यावर काय करशील?
म्हणून तुम्ही जर वजन केलं असेल तर मी वजन करून ताब्यात घेतो.
वजन केलं असल्यावर गाडीवाला नाही ना करू शकत. आपण घरी वजन जर 500 किलो केलं असेल, गाडीवाला सांगितलं 500 किलो भरलेलं आहे, तो आपल्या गाडीवाला नाही करणार तो.
मी घ्यायला तयार आहे ना, मी वजन करून घ्यायला तयार आहे. तुमच्या एकटाच वजन सीसी कॅमेऱ्यात वजन करून घ्यायला तयार आहे. एक फळ जाऊन देणार नाही.
नाही जात शेट, पट्टी कळत आहे ना लगेच. लगेच कळत आहे ना पट्टी वजन येत आहे, लगेच कळत आहे गेलंय का नाही माल.
वजन क्लिअर आहे, वजन हे पाटा एक नंबर.
हवे तुम्ही जागेवर, मी तर म्हणन मला नका सांगू, डायरेक्ट वजन करून आणा जागेवर आणि पट्टी तपासा.
कॅरेटवरून आपल्याला अंदाज लागतोच ना लगेच. पट्टीत वर वजन आणि कॅरेटचं बरोबर मापात येते.
इथं बाजार लगेच सकाळच्या सकाळी समजत. मुंबई मार्केटला गेलं तर किती वेळा फोन करा, बाजारात सांगत नाहीत.
संध्याकाळी परत रिंग होती त्यांची एकत्र, काय रेट काढा तुम्ही आतून जा, काय रेट काढायचा आहे, काय पट्टी करायची, त्याची रिंग होती, नंतर रेट मिळतो असं शेतकरी सांगतायत.
हं.
मी नाही, मी कुठल्या आडत्यावर आरोप करणं हे माझा हक्क नाही. पण मी स्वतः सुद्धा माझी खरबूज ज्यावेळेस 1-1 हजार कॅरेटनी दररोज खरबूज निघत होतं आमचं, 1-1 हजार, तर 2 आयसर चालायच्या 500-500 कॅरेटनी. मग पुण्यात लोड व्हायला म्हणून आम्ही मुंबईला पाठवला, चांगला शेतकरी म्हणून व्यापारी म्हणून पाठवला. 4 वाजेस तो रेटच नाही मिळाला पाहायला.
सांगतच नाहीत बाजार.
सरासरी रेट असतो.
हे मला स्वतः अनुभव मिळाला. आणि लवकर पैसे मिळतात म्हणून सांगितलं मला. मला वाटतं एक 25 ते 30 दिवसांनी पैसे भेटले. असो, आपल्याला कुणाशी ही करायची नाही. तुम्ही आज सगळा अनुभव इथं शेअर केला आणि इथून पुढचा काळ चांगला असताना फसू नये एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. चला पट्ट्या द्या.